नमस्कार मित्रांनो, S V C Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता सहावी नागरिकशास्त्र प्रकरण दुसरं, ते म्हणजे समाजातील विविधता आणि या प्रकरणाचा स्वाध्याय आपल्याला बघायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या चॅनल सोबत जर कनेक्ट राहायचं असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर जावं लागेल आणि एस व्ही सी सर्च करून आमचं चॅनल तुम्हाला जॉईन करावं लागेल. जर तुम्हाला अधिक व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या ब्लॉगवर सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. अद्याप व्हिडिओ टाकलेले नाहीत पण लवकरच टाकण्यात येतील. आणि मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला शेअर केलं नसेल तर सर्वात अगोदर शेअर करा. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. बघा मित्रांनो, ध्यानात ठेवा, हे प्रश्न जे असतात हे प्रश्न फक्त मित्रांनो फक्त आपल्या चॅनलवरच तुम्हाला मिळतात. ठीक आहे, इतर चॅनलवर तुम्हाला प्रश्न मिळतात, आपल्या चॅनलवर दोन्ही तुम्हाला मिळते, एक्सप्लेनेशन पण मिळते आणि स्वाध्याय पण मिळत असतात. चला सुरुवात करूया या व्हिडिओला. तर पहिला प्रश्न इथं आपल्याला विचारला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातली पहिली रिकामी जागा आहे, विविध समूहाच्या बरोबर राहणे म्हणजे सहअस्तित्व अनुभवणे होय. भारत हे जगातील एक महत्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. सहकार्य म्हणजे काय? तर उत्तर आहे, परस्पराच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे म्हणजे सहकार्य होय. दुसरा प्रश्न आहे, धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारले आहे? उत्तर आहे, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर आहे. ही विविधता निकोपपणे जपण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारले आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते? तर जी भारतीय समाजातील जी एकता आहे, ठीक आहे, हे अनेकविध भाषा म्हणजे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, ठीक आहे, वेगवेगळे धर्म आहेत, संस्कृती आहेत, चालीरीती आहेत, परंपरा आहेत. त्यासोबतच बघा, विविध ऐतिहासिक वारसा असलेला प्रदेश आपल्या देशात आहे, त्यांच्यात विविधतेची देवाणघेवाण आहे. तिसरा प्रश्न, सॉरी त्यातला तिसरा पॉइंट आहे, आपल्या देशातील हे विविध समूह वर्षानुवर्षे एकत्र राहत असल्यामुळे त्यांच्यात एकतेची भावना निर्माण झालेली आहे. यातूनच भारतीय समाजातील एकता आपल्याला दिसून येते.
जे फक्त पुस्तकापुरतंच राहिलेलं आहे मित्रांनो, मी तर असं म्हणेल. दुसरा प्रश्न आहे, समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? उत्तर आहे, समाजातील व्यक्ती व्यक्ती व्यक्तीमधील मते, विचार, दृष्टिकोन जुळले नाही तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. तसेच एकमेकाविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज हे या संघर्षाचे कारण असू शकते. तर अशा प्रकारे किंवा अशा घटनेतून संघर्ष निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. तिसरा प्रश्न आहे, सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर आहे, सहकार्यामुळे आपला विकास होतो, दैनंदिन जीवनही सुरळीत होईल. तसेच समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते, समाजातील सर्वांना सामावून घेता येते. सहकार्यामुळे हे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. चौथा प्रश्न आहे, तुमच्या समोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर आहे, जर दोन मुले भांडत आहेत तर प्रथम त्यांच्या भांडणाचे आपण कारण विचारू, त्यानंतर सामंजस्याने त्या दोघांचे भांडण मिटवण्याचा प्रयत्न करू. भांडण नाही मिटले तर त्यांच्यासाठी मोठ्या व्यक्तींची मदत घेऊ. तर अशा प्रकारे आपण उपाय करू शकतो. आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहात, तुम्ही कोणकोणती कार्य कराल? तर बघा मित्रांनो, आपल्याला कोणकोणती कार्य आपण करू शकतो. तर सर्वात अगोदर जे वर्गी वर्गखोली असतात त्याची स्वच्छता आपण करून घेऊ शकतो. ठीक आहे, जे ग्रंथ आपल्या शाळेमधील जे काही ग्रंथालय आहे, ठीक आहे, आवश्यक सगळी पुस्तके आहेत की नाही त्याचे अवलोकन आपण करू शकतो. ठीक आहे, शाळेत खेळायचे साहित्य आहे की नाही त्याची आपण नोंद करू शकतो. ठीक आहे, जे गरजू विद्यार्थी आहेत आपल्या शाळेमध्ये मधले त्यांना निशुल्क प्रवेश आपण देऊ शकतो. गरजू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, वह्या, पुस्तके, लेखन साहित्य यांची सोय आपण करू शकतो. शाळेत लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सेवा पुरवण्याची सोय करण्यात सोय करण्यास सांगेन. ठीक आहे, म्हणजे शाळेला आपण तर सांगू शकतो, आपण तर नाही करू शकत पण शाळेला आपण सांगू शकतो. शाळेत वेगवेगळ्या उपक्रम राबविण्याचे कार्यक्रम आपण घेऊ शकतो. जे जयंती असतात किंवा जे पुण्यतिथी असतात त्याचे कार्यक्रम आपण साजरे करू शकतो आपल्या शाळेमध्ये. शाळेत मुलांसाठी पोषक आहाराची आपण व्यवस्था करू शकतो. शाळेतील शिक्षण प्रणालीकडे लक्ष देईल तर त्यातील काही सुधारणा करायची गरज असल्यास ती आपण करू शकतो किंवा तसं आपण सुचवू शकतो. शाळेतील सर्व नियमांचे पालन करणे सर्वांना बंधनकारक आहे, मी सुद्धा त्याचं पालन करीलच. शाळेत मुलांना काही आकस्मिक अपघात झाल्यास प्राथमिक उपचार उपचाराची योग्य सोय करील. ठीक आहे, त्यांना धीर देईल. तर या सगळ्या गोष्टी आपण ॲज अ मंत्रिमंडळाचा मुख्यमंत्री म्हणून आपण करू शकतो. तुमच्या मताने तुम्ही करू शकता. शाळेमध्ये वेगवेगळे खेळ घेऊ शकता. गरीब विद्यार्थी असेल तर त्यांना तुम्ही मदत करू शकता, आहे की नाही? तर बरेच काम तुम्ही करू शकता.
त्यानंतर आता आपले एक्स्ट्रा क्वेश्चन बघायचे आहेत. बघा मित्रांनो, एक्स्ट्रा क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये जे प्रश्न येऊ शकतात ते आपण घेतले आहेत. म्हणजे एक्झाम मध्ये हे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. म्हणजे हे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कुठलाही वेगळा अभ्यास करण्याची गरज पडणार नाही. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे सह अस्तित्वामुळे आपल्यातील रिकामी जागा वाढते. काय वाढते? तर सामंजस्य वाढते. ठीक आहे, बघा रिकामी जागामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते, म्हणजे सहकार्य. ठीक आहे, आधुनिक समाजाचे नियमन रिकामी जागा ही करावी लागते, म्हणजेच कायद्याने करावी लागते. ठीक आहे, त्यानंतर खालील प्रश्नाची उत्तरे एका वाक्यात लिहायची आहेत. बघा, आपल्या देशात कोणती विविधता मोठ्या प्रमाणावर आहे? तर आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता आपल्या मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक जागी वेगवेगळी भाषा पाहायला मिळते, तसेच धर्म सुद्धा पाहायला मिळतात. कोणत्या तत्वामुळे भारतीय समाजात धार्मिक सामंजस्य टिकून राहिली आहे? तर धर्मनिरपेक्षतेच्या तत्वामुळे भारतीय समाजात धार्मिक सामंजस्यता टिकून राहिलेली आहे. ठीक आहे, सहकार्याअभावी काय होईल? तर सहकार्याअभावी आपला विकास रखडेल, दैनंदिन जीवनही सुरळीत चालणार नाही. सहअस्तित्व अनुभवणे म्हणजे काय? तर विविध समूहाच्या बरोबर राहणे म्हणजे सहअस्तित्व अनुभवणे. नियमांची आवश्यकता कशासाठी असते? तर समाजाचे व्यवहार सुरळीतपणे चालवावेत म्हणून काही नियमांची आवश्यकता असते. तर बघा मित्रांनो, हा आपण व्हिडिओ बघितलेला आहे समाजातील विविधता, इयत्ता सहावी नागरिकशास्त्र. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब सुद्धा करू शकता. काही प्रश्न असतील, शंका असेल ते सुद्धा आम्हाला तुम्ही आम्हाला विचारू शकता. मित्रांनो, तुम्ही आम्हाला फेसबुकवर सुद्धा फॉलो करू शकता. फेसबुकवर जाऊन तुम्हाला S V C classes search करायचं आहे. त्यानंतर तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जाऊन सुद्धा आम्हाला जॉईन करू शकता. टेलिग्रामवर जाऊन तुम्हाला एस व्ही सी सर्च करायचं आहे, तुमचा क्लास तिथे दिसेल तुम्हाला, क्लास फिफ्थ टू टेन, तुमच्या मताने तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. ठीक आहे, व्हॉट्सअप करण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला देतो शहाऐंशी सत्तावन्न तेहतीस बावीस ऐंशी. तर या तिन्ही जागी तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहू शकता आणि आमचे व्हिडिओ मिळवू शकता. Thanks for watching आणि don't forget to subscribe my channel.